हाय हॅलो फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला आगळी वेगळी रेसिपी दाखवणार आहे, शेव टमॅटोची गुजराती स्टाईल. तर तुम्ही कधी खाल्ले का शेव टमॅटोची भाजी? मला नक्कीच कमेंट करून सांगा. तर मी काय केलेलं आहे, 2-4 लसणाच्या पाकळ्या चेचून घेतलेले आहेत आणि 2 टोमॅटो चिरून घेतलेले आहेत. तर इकडे मी तेल तापत ठेवलेलं आहे. एकदम साधी सोपी रेसिपी आहे, तुम्हाला कधी सुचली तर नक्कीच बनवा, बघू शकताय. तर त्याला काय काय लागणार आहे आपल्याला, जिरे लागणार आहेत, 2 टोमॅटो चिरून घेतलेले आहेत, इथे मी लसूण ठेचून घेतलेलं आहे आणि काश्मीरी लाल तिखट पण घेतलेलं आहे आपल्या चवीनुसार. तर चला आपण बघूया कशा पद्धतीने करणार आहे ते. इकडे मी तेल गरम करून ठेवलेलं आहे. ह्यामध्ये आता मी जिरं घालणार आहे. जिरं छानपैकी भाजलेले आहे. त्यानंतर आपण लसूण टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण जे टोमॅटो चिरलेले होते हे टोमॅटो टाकून घ्यायचे आहे. तर तुम्ही ही रेसिपी कधी करून बघितली तर खूप छान टेस्टी लागते. मी गुजरातमध्ये राहते त्या टायमाला बनवायचे. गुजराती लोक हे शेव टोमॅटोची भाजी खूप आवडीने खातात आणि मी पण बनवायची. म्हणजे कधी काय भाजीला वगैरे काय नसलं तर मग पटकन होऊन जाते. त्यासाठी काय नाही, फक्त त्याला आपल्याला 2-4 लसणाच्या पाकळ्या आणि बघू शकताय टोमॅटो मी टाकून घेतलेले आहे. थोडीशी आपल्या तेलामध्ये विरघळून द्यायची आहेत. एकदम काय आपल्याला भाजीला नसेल तर आपण करू शकता. साधी सोपी रेसिपी आहे शेव टमाट्याची. म्हणजे कारण काय सांगते तुम्हाला, शेव टमाटा बनवायचा विषय काय झाला तर पप्पाने आमच्या चिरमुरे, शेव, खारी बुंदी वगैरे घेऊन आलेले होतं गावाकडून. त्यासाठी म्हटलं कवा तर आपल्याकडे शेव अवेलेबल आहे, म्हणजे अशी आपल्याला शेव पाहिजे मोठी मोठीवाली, तर मग ती छान लागते. नाजूक शेव असली की नाही म्हणजे टेस्टी लागत नाही. त्यासाठी म्हटलं आज आपल्याकडे शेव अवेलेबल आहे तर आपण शेव टमाट्याची भाजी करूया. तसे आता भाजीचं खाऊन पण कंटाळा आलेला आहे. तर बघू शकता ही टोमॅटो जवळजवळ विरघळत आहेत आता. तर आता मी ह्यामध्ये लाल तिखट टाकणार आहे चवीनुसार, बघू शकताय.
तुम्ही एकदा नक्कीच करून बघा ही रेसिपी, साधी आणि सोपी, एकदम सोपी आहे, कोणीही करू शकेल अशी. आपले छान टोमॅटो विरघळलेले आहेत. आता मी तो पाडून टाकून घेते. बघू शकताय कलर ही छान आलेला आहे आपल्या भाजीसाठी. ह्यामध्ये अजून थोडंसं मी पाणी टाकते. ही मी दोघा तिघांसाठी भाजी बनवलेली आहे. आता मी चवीनुसार नमक पण टाकून घेते. ही आपली जी कालवण केलेलं आहे, म्हणजे आम्ही मराठीत म्हणजे आमच्या इकडे कालवणच बोलतात, तर तुम्ही काही म्हणू शकता. तर हे आपल्याला उकळून द्यायचं आहे. उकळल्यानंतरच आपल्याला शेव टाकून घ्यायचे आहे. कोथमीर असली तर आपण कोथमीर टाकू शकता, नसेल तर ठीक आहे. आणि माझ्याकडे आहे अवेलेबल, त्यामुळे आता मी चिरून घेते. बघू शकताय ही उकळलेलं आहे भाजी, ते आता मी शेव टाकून घेते. आणि जेवायच्या टायमालाच आपण शेव टाकायचे बरं का, नाही तर काय होतं सगळीकडे शेवमध्येच रस्सा असतो ना, तो सगळा शेवमध्येच मुरून जात असतोय. त्यासाठी जवळजवळ मी वाटीभर शेव टाकून घेतलेली आहे. कोणी कोणी फरसाण्याचं सुद्धा बनवतं बरं का कालवण, पण मी खूप दिवस झालं शेव टोमॅटोची भाजी खाल्लेली नव्हती, मला खूप आवडते. आणि तुम्ही पण एकदा करून बघा. कलर पण बघा खूप छान आलेला आहे.
5 मिनिटात आपली भाजी रेडी झालेली आहे, बघू शकताय. हे आता जसं गरम आहे त्यामुळे भाजी आपली बघा कलर पण खूप छान आलेला आहे. तर आपली साधी आणि सोपी रेसिपी कशी वाटली तुम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला बाय बाय.